खासदार संजय राऊत यांची Patrakar Parishad पार पडली. आज नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केली हे आपण पाहूया.
अंतर्गत राजकारणामुळे बंद पडले. शेकडो कामगार त्यांचे संसारांची धुळदाण उडाली. कामगार आणि कामगारांचे प्रतिनिधी हे वारंवार प्रयत्न करतात. महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व कारखाने, जे कारखानदार भाजपात गेले, अजित पवारांबरोबर गेले, त्यांना भरघोस मदत देऊन कारखाने चालू करण्यात आले. त्यासाठी सुद्धा कोट्या कोट्यावधी रुपयाचा निधी देण्यात आला. काही कारखानदार थेट अमित शहांना भेटतात, तिथून त्यांना मदत मिळते. तरीही निफाड कारखाना जो आहे, शेकडो चुली त्याच्यावरती अवलंबून आहे, तो कारखाना मुळात मधल्या काळामध्ये शिंदेंचं सरकार आल्यावरती विकत घेतला, कोणीतरी विकत घेतला आणि विकत घेऊन थांबले नाही, त्यातलं भंगार पंचवीस कोटीला विकलं. नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज त्या कारखान्यावरती आहे. आता नाशिक जिल्हा बँक तो कारखाना विकण्यासाठी प्रयत्न करते, विकला जावा कायमचा. कामगारांची पंचवीस ते तीस कोटीची देणी थकलेली आहेत, पगार थकलेले आहेत, ग्रॅज्युएटी, प्रॉव्हिडंट फंड एक दमडा न देता कारखाना विक्रीस काढणं हा फार मोठा अपराध आहे. हा कारखाना चालू शकतो निफाडसारख्या ठिकाणी जिथं मुबलक ऊस आहे, जिकडलं नेतृत्व सक्षम आहे, तो कारखाना का चालवला जात नाही? कारण तो कारखाना कोणाला तरी विकायचा आहे आणि विकून जमीन, भंगार, इतर गोष्टी विकून त्यात पैसे कमवायचे. अनिल कदम त्या भागातले शिवसेनेचे नेते आहेत, त्यांचं माझं आत्ता बोलणं झालं, हा विषय त्यांनीच माझ्यासमोर मांडला. मंगळवारी निफाडकरांचा मोर्चा, प्रचंड मोर्चा निघतोय कारखाना चालू करण्यासाठी अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर निफाड सहकारी कामगार संघ आहे, त्यांचा एक मोठा मोर्चा निघतो. मी स्वतः या विषयावरती अमित शहांच्या संपर्कात आहे आणि माझी विनंती आहे, महाराष्ट्रातला नाशिक जिल्ह्यातला कारखाना जर अमित शहांनी चालू करून दिला तर सहकार मंत्री म्हणून ते खरोखर काम करतायत अशी माझी खात्री पटेल. नाहीतर त्यांचं सहकार खातं हे बँका, सहकारी बँका, त्यातले प्रमुख साखर कारखानदार आपल्या पक्षात यावे त्यासाठी दबावाच्या राजकारणासाठी ते करतात, ठीक आहे. हा कारखाना त्यांनी चालू करून आम्हाला दिला पाहिजे. निफाड सहकारी साखर कारखाना मंगळवारी हजारो कामगारांचा मोर्चा आमचे अनिल कदम काढतात.
राऊत साहेब, तुम्ही राऊत साहेब नगर विकास खात्यासंदर्भातला
सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न की
हां,
प्रश्न.
नाही, एकच मिनिट. याच अनुषंगाने तुम्ही आता असं म्हणालात की निफाड कारखान्यासंदर्भात तुम्ही अमित शहांशी संपर्कात आहात. पत्र तर लिहिलेलं आहे. अमित शहांशी तुमचा याविषयी कधी व्यक्तिगत संवाद झालाय का?
होय, माझा मागच्या संब पार्लमेंटच्या काळामध्ये त्यांच्याकडे मी या संदर्भातली सगळी कागदपत्र त्यांच्या हातात दिली
प्रत्यक्ष भेटून त्यांना दिलेली?
प्रत्यक्ष. होय, आमच्या मी ज्या कन्सल्टेटिव्ह कमिटीवर आहे त्याचे ते अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे आमचे त्यांच्याशी संवाद त्या संदर्भात होत असतो कामासंदर्भात. आणि म्हटलं या कारखान्यामध्ये हा कारखाना प्रचंड भ्रष्टाचारामुळे बंद पडलेला आहे आणि भ्रष्टाचार करणारे लोक तुमच्या पक्षाशी किंवा तुमच्या पक्षाच्या अलायन्सशी संबंधित आहेत, तुम्ही त्याचा तपास करावा आणि पहिला कारखाना चालू करावा आणि मग गुन्हेगारांवर कारवाई करावी. हा कारखाना मुळात कोणी विकत घेतला याचा शोध तुम्ही घ्या आणि विकत घेण्याइतपत संपत्ती आली कुठून? ह्याच्यामध्ये कारखान्याच्या त्या उद्घाटनाच्या वेळेला नव्याने जेव्हा झालं विकत घेतल्यावर तेव्हा तिथे कोण कोण उपस्थित होते, त्या सगळ्यात जे पैसे त्याच्यामध्ये गुंतलेत आणि जे भंगारातून तीस कोटी रुपये जमा झाले ते सुद्धा ह्या लोकांनी गिळलेले आहेत, कामगारांना काही मिळालेलं नाही. माझं अमित शहाला विनंती आहे, मागणी आहे की यात राजकारण न आणता कामगारांच्या चुली पेटायला हव्यात, ही आमची भूमिका आहे. आपण या देशाचे केंद्रीय सहकार मंत्री आहे, केंद्रामध्ये प्रथमच सहकार मंत्रालय स्थापन झालं आहे, नाहीतर सहकार हा राज्याचा विषय आहे, केंद्राचा नव्हता. आपण मी सहकारातला एक फार मोठा कार्यकर्ता वगैरे सांगून गृह खात्याबरोबर आपण सहकार खातं घेतलेलं आहे. त्याच्यामुळे सहकार खात्याची जबाबदारी आहे की सहकारातून उभा राहिलेला कारखाना कोणी भंगारात काढत असेल आणि त्याची विक्री हजार पंधराशे कोटीला करून माल मिळवणार असेल, कामगारांची देणी देणार नसतील, कामगारांचे पगार थकलेले आहेत, कामगार रस्त्यावर आहेत, अशा वेळेला माझी त्यांना विनंती. आणि परत जेव्हा मी सहा तारखेला जाईन तेव्हा या कारखान्यासंदर्भात परत त्यांच्याकडे मी कामगारांच्या प्रतिनिधी संदर्भात बैठक मागणार आहे.
संजय शिरसाट पुन्हा एकदा पैशाच्या बॅगेवरून चर्चा झालेले पाहायला मिळत आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे नगरविकास नगरविकास खात्याच्या संदर्भातला प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली की केंद्राकडून आलेले पैसे किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या नगरविकास खातं व्यवस्थित राबवत डिले होतोय आणि या संदर्भात पुन्हा एकदा फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना अरे बोलले.
नाराजी व्यक्त केली आहे त्या एकंदरीत कार्यकर्ते.
जर अशा प्रकारचा केंद्रीय निधीचा अपहार नगरविकास खातं करत असेल, नगरविकास मंत्री लाडके अमित शहांचे लाडके, याचा अर्थ केंद्र आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे. एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग एम एम आर डी असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, सत्तावीस महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल, जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदारांच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना तो अधिकार आहे.
नुसतं चावचाव चावचाव रडून चालणार नाही ना, किंवा बातम्या पेरून अशा खंबीरपणे राज्याचे, महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नगरविकास खात्याच्या भ्रष्टाचारावर त्यांनी जनतेला विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे की कशाप्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे. दोन लाख कोटीची कामं नगरविकास मंत्र्यांनी काढली मुंबईत, त्याचा काही अतापत्ताच नाही. ठेकेदारांना कामाचं वाटप झालेलं आहे आणि त्या दोन लाख कोटीवर पंचवीस टक्के आधीच घेतलेले आहेत. विचार करा किती पैसे. मी हे जबाबदारीनं बोलतो आहे. नुसते कागदावर कामं काढली आहेत, प्रत्यक्ष कामाचा पत्ता नाही. दोन लाख कोटी रुपयांची कामं आपल्या नगरविकास मंत्र्यांनी ठेकेदारांना परस्पर दिली, परस्पर दिलेली आहे. काही आता पत्ता रेकॉर्ड महापालिकेत त्याचा नाही, पण ॲडव्हान्समध्ये दलाली घेतली आहे, कमिशन घेतलं आहे पंचवीस टक्के, म्हणजे किती हजार कोटी त्यांनी घेतले. हा केंद्राचा पैसा आहे, राज्याचा पैसा आहे हे बोलत नाही, हा जनतेचा पैसा आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराचं नाव काढल्यावर त्यांचा आत्मा तीळ तीळ तुटतो. भ्रष्टाचार याचा काढतात, त्याचा काढतात, पन्नास वर्षापूर्वीचा काढतात. अरे तुमच्या नाकासमोर एक वर्षात भ्रष्टाचार सुरू आहे, तो काढा. नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर एक नवा पायंडा पाडा.
तर संजय शिरसाट यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे.
राऊत साहेब, राऊत साहेब,
त्यांनी म्हटलेलं आहे की जे जे काही गणपती मंडळ आहेत त्यांनी आता डीजे ऐवजी पारंपरिक वाद्य वाजवावी आणि यासाठी कोण पैसे देत नसतील तर माझी बॅग उघडीच आहे, मी अशा व्हिडिओना घाबरत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आता ह्याच्यावरती आपण काय बोलू शकतो? बॅग उघडी आहे त्यांची, कारण हे जे लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.
राऊत साहेब, मतचोरीचा जो मुद्दा आहे, याआधी राहुल गांधी, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि आता राज ठाकरेही तोच मुद्दा मांडू लागलेले आहेत.
हो, मी त्या विषयावर बोललोय मी काल.
नाही, पण त्या या माध्यमातून इंडिया अलायन्समध्ये राज ठाकरे येऊ शकतात का? कारण मुद्दा एकच आहे आणि आपण बघितलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे हे त्यावेळेसचा जो विरोधी पक्ष होता, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, यांच्या सोबत होते. त्यामुळे कदाचित या सगळ्या मुद्दा हा एक मुद्दा बनू शकतो का?
नाही बघा, हा विषय चर्चेचा आत्ता या क्षणी नाही, पण होट चोरी हा राष्ट्रीय मुद्दा झालेला आहे. जे आमच्या इंडिया आघाडीत नाहीत किंवा महाविकास आघाडीत या क्षणी नाहीत त्यांनासुद्धा या प्रश्नानं चिंतित केलेलं आहे. इतकंच कशाला, भारतीय जनता पक्षामध्ये अनुराग ठाकूरसारखे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनीसुद्धा होट चोरीचा मुद्दा शेवटी आणलाच ना समोर. त्यांचा मुद्दा की काँग्रेसनं होट चोरले म्हणजे होट चोरी होते. राज ठाकरे यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो विधानसभा निवडणुकानंतर तात्काळ त्यांनी या विषयावरती आपलं मत व्यक्त केलं होतं. हे मी काल आपल्याला सांगितलं की मतं जी मिळतात ती जातात कुठे.
शिवसेना पक्षप्रमुखांनी म्हणजे माननीय उद्धवजींनी सुद्धा हा मुद्दा लगेच मांडला की मतं गेली कुठे? आम्ही मतदार जो मत देतो आहे, बटन दाबतो आहे, ते मत नक्की कुठे जात आहे हे कळत नाही, म्हणजे घोटाळा. आम्ही जेव्हा मतपत्रिकेवर मत शिक्का मारतो, आम्हाला सा दिसतंय की आम्ही कोणाला मत देतो आहे, आम्ही ते मत टाकतो आणि ते मोजलं जात आहे. पण ई व्ही एममध्ये असं होत नाही. राज ठाकरे यांनी तोच मुद्दा मांडलेला आहे आणि आम्ही त्यांचं त्या भूमिकेबद्दल स्वागत केलेलं आहे. या क्षणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आहेत, एवढंच मी सांगू शकतो.
नाही, पण राऊत साहेब, याच मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की पराभव लपवण्यासाठी ही जी कारणं दिली जातात मतचोरीची, त्यावर त्यांनी शेरोशायरीच्या माध्यमातून टोला लगावलाय ठाकरे बंधूंवर.
बघा बघा
ते असं म्हणतायत की दिल को बहलाने के लिए गालिब ये ख्याल अच्छा है.
बघा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत.